महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा एकदा बदलताना आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील काही शहरांमध्ये पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. एकतीस मार्च पर्यंत हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर राज्यासह देशातील सुद्धा काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. जर महाराष्ट्रातच आपण बघायला गेलं तर वर्धा, नागपूर, पुणे, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर अशा काही शहरांमध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये मात्र कडक उन्हाचा तडाखा नागरिकांना जाणवतोय. एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच एप्रिलचा पहिला आठवड्यात वातावरण कसं राहणार आहे किंवा एक एप्रिल रोजी महाराष्ट्रातील तापमानाची स्थिती काय राहणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. मुंबईतील आपण तापमान बघायला गेलं तर एक एप्रिल रोजी मुंबईतील कमाल तापमान हे चौतीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे. तर किमान तापमान हे सव्वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. कमाल तापमान हे चौतीस ते पस्तीसच्या दरम्यान असलं तरी सुद्धा ते मुंबईकरांसाठी चाळीस अंश सेल्सिअस असल्याचंच अनुभवायला मिळत आहे, कारण मुंबईतील हवेतील उष्णता प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे या शहरात सुद्धा हवामान खात्यानं पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. पुण्यातील कमाल तापमानात मात्र प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. पुण्यातील एकतीस मार्च रोजी जर का आपण तापमान बघायला गेलं तर कमाल तापमान हे अडतीस ते एकोणचाळीसच्या दरम्यान आहे. मात्र हेच तापमान एक एप्रिल रोजी वाढणार आहे. एक एप्रिल रोजी कमाल तापमान हे जवळपास चाळीस अंश सेल्सिअस असण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर किमान तापमान हे बावीस अंश सेल्सिअस पर्यंत असण्याची शक्यता आहे. पुण्यानंतर नाशिकमध्ये बघायला गेलं तर नाशिकमध्ये एकतीस मार्च रोजी ढगाळ वातावरणाची नोंद करण्यात आलेली आहे. तर एक एप्रिल रोजी नाशिकमध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. तर कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याचा अंदाज आहे. तर किमान तापमान हे तेवीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे एकतीस मार्च रोजी कोल्हापूरमध्ये दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. तसंच कमाल तापमानामध्ये सुद्धा घट झाल्याचं दिसून येत आहे, कारण कोल्हापुरातील तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत गेलेलं होतं. मात्र एक एप्रिल रोजी कोल्हापुरातील हवामान हे अंशतः ढगाळ राहून कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. तर किमान तापमान हे बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता हवामान खात्यानं दिली.
मराठवाड्यात सुद्धा पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. संभाजीनगरमध्ये एकतीस मार्च रोजी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर एक एप्रिल रोजी मात्र तापमानात वाढ होणार असून कमाल तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत असण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान हे चोवीस अंश सेल्सिअस पर्यंत असण्याची शक्यता आहे. आणि एक एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर मधील आकाश निरभ्र असणार आहे. विदर्भातील नागपूर या शहरातील कमाल तापमान आहे जे चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेलं होतं, त्या कमाल तापमानामध्ये आता कुठेतरी घट झालेली बघायला मिळते. नागपूरमध्ये जर का आपण एकतीस मार्च रोजी वातावरण बघायला गेलं तर अंशतः ढगाळ आणि शिवाय पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा आहे. मात्र एक एप्रिल रोजी नागपूरमधील कमाल तापमानामध्ये अंशतः घट होऊन ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत होण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान हे बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस पर्यंत असण्याची शक्यता आहे. त्याचसोबत ढगाळ वातावरण सुद्धा राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातील एकंदरीतच तापमानाचा अंदाज घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये पावसाची शक्यता तर काही भागात उन्हाचा तडाखा असा एक संमिश्र वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे एप्रिल महिन्याचा जो पहिला आठवडा आहे किंवा एप्रिल महिन्याची जी सुरुवात आहे ती कडक उन्हानं होणार आहे, तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. सोबतच एप्रिल आणि मे या दोनही महिन्यांमध्ये वातावरण हे उष्ण असण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. तर हवामानाबद्दलच्या काही महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेतल्या. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local eighteen Marathi.